नमस्कार, नेचर वंडर्स या सिरीजमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत निसर्गाचा जिवंत फवारा, विष थुंकणारा नाग, ज्याची नेमबाजी जवळजवळ शंभर टक्के अचूक असते. कल्पना करा, अंधाऱ्या जंगलात तुम्ही चालताय आणि अचानक झुडपातून एक नाग फणा पसरून समोर येतो. पण हा साधा नाग नाही. तो तुमच्याकडे झेपावत नाही, तो तुम्हाला चावतही नाही. पण क्षणातच त्याच्या दातातून विषाचा फवारा हवेत उडतो आणि थेट तुमच्या चेहऱ्यावर येतो आणि तुमचा खेळ खल्लास. होय, कारण हा आहे spitting cobra, म्हणजेच विष थुंकणारा नाग, निसर्गातील विषाचा जिवंत फवारा. हा नाग प्रामुख्याने आफ्रिका आणि आशियातील काही जंगलांमध्ये, गवताळ प्रदेशात आणि वाळवंटी भागात आढळतो. दिसायला साध्या नागासारखा, पण त्याचं संरक्षणाचं शस्त्र मात्र वेगळंच आहे. इतर नाग दंश करून विष टोचतात, पण हा spitting cobra दोन ते तीन मीटर अंतरावरूनच विष फवारतो आणि त्याचं लक्ष असते शत्रूचा डोळा. त्याची विष फेकण्याची अचूकता जवळजवळ सत्तर ते नव्वद टक्के असते, तर काही प्रजातीमध्ये त्याचा नेम शंभर टक्के एवढा अचूक आढळून आला आहे. त्याचे विष डोळ्यात गेल्यास तीव्र जळजळ, सूज आणि तात्पुरता आंधळेपणा येतो. रक्तप्रवाहात शिरून न्यूरोटॉक्झिन मज्जासंस्थेवर हल्ला करतात आणि तो हल्ला जीवघेणा ठरतो. स्पिटिंग कोब्राचे दात छिद्रयुक्त आहेत, त्यातून विष दबावाने फेकले जाते. साप डोळे उघडे ठेवून आणि डोके हलवून नेम साधतो. ही क्षमता सापाला शत्रूपासून सुरक्षित ठेवते. हे कौशल्य उत्क्रांतीतून विकसित झाले आहे. मुंगूस, पक्षी आणि मोठ्या प्राण्यांपासून वाचण्यासाठी निसर्गाने त्याला ही देणगी दिली आहे. निसर्गाने नागाच्या अनेक प्रजाती निर्माण केल्या आहेत. त्यामध्ये भारतीय नाग, जो सर्वांना परिचित आहे, किंग कोब्रा हा जगातील सर्वात लांब नाग आणि spitting cobra जो की विष थुंकतो. त्याच्या red spitting cobra, black necked spitting cobra आणि मोझांबिक spitting cobra ह्या प्रजाती आहेत. थोडक्यात विष थुंकणारा नाग म्हणजेच निसर्गाचा जिवंत फवारा आहे, जो वैज्ञानिकदृष्ट्या विकसित संरक्षणात्मक युक्ती वापरतो. निसर्गातील प्रत्येक वैशिष्ट्य ही अनमोल देणगी आहे. अशा अजून निसर्गातील रहस्यमयी गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.